मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या 1 ते 1.5 आठवड्यापासून ठाकरे बंधूंनी म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी जे मुंबईत मराठीच्या नावावर ढोंग रचलेला आहे त्याविषयी आता संपूर्ण भारतातून मोठ्या प्रमाणात टीका होते. लोक याविषयी चर्चा करतायत की महाराष्ट्रात हे नेमकं चाललंय काय? आणि खरं तर महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा हे ढोंग फक्त मुंबईतच आहे आणि मुंबईतच याचा प्रभाव दिसतोय, ज्यामुळे महाराष्ट्र सरकारला म्हणजे devendra fadnavis आणि त्यांच्या सरकारला आपला दुसरा GR सुद्धा रद्द करावा लागलेला आहे. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की हिंदी भाषेला तृतीय भाषा म्हणून सरकारने इयत्ता पहिलीपासून येत्या शैक्षणिक वर्षात मुलांना शिकवण्याचा निर्णय घेतलेला होता. त्याविषयी सरकारने काही आठवड्यांपूर्वी जेव्हा पहिला GR सार्वजनिक केला तेव्हा राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाद्वारे त्या निर्णयाची फार मोठ्या प्रमाणात टीका झाली. त्यांचं म्हणणं होतं की उत्तर भारतीयांची भाषा हिंदी ही भाषा भारतीय नसून उत्तर प्रदेश आणि बिहारी लोकांची भाषा आहे आणि त्यामुळे ती हिंदी भाषा जर मुलांना पहिलीपासून शिकवली गेली तर त्यांच्या मनात मराठी भाषेचं जे स्थान आहे ते दुय्यम होऊन हिंदी भाषा वरती येईल आणि उत्तर भारतीयांची संस्कृती, त्यांची भाषा ही मराठी मुलांवर लादण्याचं काम devendra fadnavis आणि त्यांची सरकार करते. आणि या सगळ्याच गोष्टीचा फायदा उचलण्यासाठी Uddhav Thackeray आणि त्यांच्या गटाने सुद्धा राज ठाकरेंचा हात पकडत या मुद्द्यामध्ये भरसट उडी टाकलेली आहे. उद्धव ठाकरेंनी सुद्धा मराठीची बोंब लावलेली आहे, मराठीच्या नावावर रडतायत हे लोक. आता या सगळ्यांच्या निर्णयाला बघत सरकारने हा GR रद्द केलेला आहे आणि 5 तारखेला जो यांचा मोर्चा निघणार होता तो सुद्धा रद्द होऊन या लोकांनी विजय यात्रा काढण्याचा निर्णय घेतला. आता या लोकांची विजय काय झाली आहे आणि कोणत्या निर्णयाविषयी झाली आहे हे यांनाच माहिती, कारण सरकारने अजूनही आम्ही हिंदी शिकवणारच नाही किंवा तृतीय भाषेचं जे सूत्र आहे ते आम्ही पूर्णपणे सोडून टाकलेलं आहे असं कुठेच एका शब्दातही सरकारच्या अध्यादेशमध्ये किंवा devendra fadnavis आंनी बोलून दाखवलेलं नाही. फक्त समिती नेमून आपला दुसरा GR सरकारने रद्द केलेला आहे आणि यात जर या लोकांना आपला विजय वाटत असेल तर मग तो विजयी समजत या लोकांनी विजय यात्रा हमखास काढावी. पण मला फक्त एवढं सांगायचं आहे की राज ठाकरेंना सोडून जर उद्धव ठाकरेंविषयी मला बोलायचं असलं तर Uddhav Thackeray हे महाराष्ट्रात एकमेव व्यक्ती असे आहेत ज्यांना मला म्हणायचं आहे की मराठीविषयी बोलण्याचा काहीच अधिकार नाही आहे, काडीमात्र अधिकार नाही. कारण Shiv Sena या पक्षाची धुरा जेव्हा उद्धव ठाकरेंच्या हातात आली तेव्हा मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी लढणाऱ्या पक्षाचं हिंदीकरण करण्याचं काम हे उद्धव ठाकरेंनी केलेलं होतं आणि त्याच हिंदीकरणामुळे राज ठाकरेंनी तो पक्ष सोडलेला होता. अनेक लोकांना आठवत नसेल की 2003ला उद्धव ठाकरेंना जेव्हा हळूहळू या पक्षाला टेकओव्हर करायची सुरुवात केली आणि मराठी मतांच्या व्यतिरिक्त आपल्याला उत्तर भारतीय किंवा जे साऊथर्न स्टेट्समधून मुंबईत राहणारी लोकं आहेत त्यांची जर मतं हवी असतील तर त्यांना जवळ करण्यासाठी या लोकांनी एक कॅम्पेन चालवलेला होता. त्या कॅम्पेनची रचना ही स्वतः उद्धव ठाकरेंनी केलेली होती. त्याचं नाव त्यांनीच ठेवलेलं होतं, मी मुंबईकर म्हणून. मी मुंबईकर म्हणजे मागच्या अनेक वर्षांपासून तुम्ही UPमधून आला असाल, बिहारमधून आला असाल किंवा तमिळनाडू, कर्नाटक किंवा कुठल्याही राज्यातून आला असाल आणि मागच्या काही वर्षांपासून मुंबईत राहत असाल तर तुम्ही मुंबईकर आहात, तुम्ही आमच्या मधलेच एक व्यक्ती आहात असं सांगणारं एक कॅम्पेन स्वतः उद्धव ठाकरेंनी काढलेलं होतं. त्यानंतर त्याच्याहूनही जास्त आयरनी म्हणजे 2006ला भोजपुरी संमेलनसुद्धा Uddhav Thackeray आणि त्यांच्या जवळच्या काही व्यक्तींनी आयोजित केलेलं होतं. त्या संमेलनाला जवळजवळ 1.5 लाख बिहारी किंवा उत्तर प्रदेश किंवा हिंदी भाषिक लोकांनी हजेरी लावलेली होती. त्यात स्वतः Uddhav Thackeray सुद्धा उपस्थित होते. जो व्यक्ती 2006ला भोजपुरी संमेलन आयोजित करत होता, 2008ला जेव्हा मनसे आणि राज ठाकरे हे जेव्हा वेगळे झाले आणि मनसे नावाचा पक्ष त्यांनी काढला आणि उद्धव ठाकरेंना हळूहळू जेव्हा कळायला लागलं की मनसे हा पक्ष आपल्याच मतांची विभागणी करतोय आणि आपल्या मतांपैकी जर मेजॉरिटी चंक, त्यातला महत्त्वाचा भाग जर मनसेकडे जाणार असेल आणि जर आपल्याला जिंकण्यासाठी काही इतर मतांची गरज असेल तर उत्तर भारतीय मतं आपल्यासाठी महत्त्वाची ठरू शकतात आणि त्यातही जे गरीब मजदूर उत्तर प्रदेश किंवा बिहारमधून येतात त्यांची महत्त्वता ही उद्धव ठाकरेंना त्यावेळी जास्त वाटत होती आणि त्याच लोकांना जवळ करण्यासाठी उत्तर प्रदेश स्थापना दिवसाचं एक आयोजन मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी साजरा केलेला होता. त्या संमेलनात किंवा त्या कार्यक्रमात स्वतः Uddhav Thackeray सहभागी झालेले होते. म्हणजे विचार करा की जो आज हिंदीविषयी गरळ ओकतोय किंवा हिंदी भाषा ही मराठी मुलांना पहिलीपासून शिकवली गेली तर मराठी भाषेचं स्थान हे दुय्यम होईल की किंवा मराठी संस्कृती, मराठी भाषा ही सरकार संपवण्याचं काम करते, तो व्यक्ती 2008ला उत्तर प्रदेश दिवस मुंबईत म्हणजे महाराष्ट्रात साजरा करत होता. ज्या उत्तर प्रदेशच्या स्थापना दिवसाचा ना मुंबईशी काही संबंध आहे, ना महाराष्ट्राशी काही संबंध आहे, नाही Shiv Sena किंवा उद्धव ठाकरेंशी काही संबंध आहे. तसं असतानाही उत्तर प्रदेश स्थापना दिवसाच्या संमेलनामध्ये सम्मिलित होण्यामागचं कारण काय होतं, तर उत्तर भारतीयांची फक्त आणि फक्त मतं मिळवण्यासाठी केलेलं हे त्यावेळीचं ढोंग होतं. आणि पुन्हा तेच ढोंग Uddhav Thackeray करताय की महापालिकेच्या निवडणुका आता काही महिन्यानंतर होणार आहेतच, दिवाळीच्या जवळपास त्याचं वेळापत्रक येईलच आणि त्या निवडणुका जिंकण्यासाठी जर उत्तर भारतीय मतं BJP आणि शिवसेनेकडेच जाणार असतील तर मराठी मतं या राज ठाकरेंच्या मदतीने किंवा त्यांना जवळ करून जर आपल्याला मिळणार असतील तर मराठीचं ढोंग रचायचं हेच काम Uddhav Thackeray सध्या करतात.
आणि त्यामुळं मला त्यांना प्रश्न विचारायचा वाटतोय की सरकारमध्ये जेव्हा त्यांची सरकार होती, त्या सरकारमध्ये जेव्हा Uddhav Thackeray मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री असताना मराठी भाषेला अजून जास्त प्रगत करण्यासाठी, त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी किती निर्णय Uddhav Thackeray ंनी घेतलेले होते किंवा त्यांच्या सरकारमधील जे सांस्कृतिक मंत्री वगैरे असतील त्यांनी कुठले निर्णय घेतलेले होते ज्याने की मराठी भाषेचं फार मोठं उद्धार झालं. फक्त एक काम मराठीसाठी Uddhav Thackeray आणि त्यांच्या सरकारचं सांगा. फक्त आपल्या लोकांचं किसे भरायचे, आपल्या लोकांना मंत्री करायचं, आपल्याला मुख्यमंत्री पदावरच्या खुर्चीवर बसवून ठेवायचं, फक्त या कामाव्यतिरिक्त मराठी माणसासाठी, मुंबईकरांसाठी आणि महाराष्ट्रासाठी Uddhav Thackeray आंनी केलेलं एक काम मला सांगा. कारण ज्या दोन जिल्ह्यांची नावं धाराशिव आणि संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जे Uddhav Thackeray आंनी केलं तेही शिंदे गट वेगळं झाल्यानंतर आणि आपली सरकार पडणार आहे, लोकांचं सेंटिमेंट आपल्या बाजूला घेण्यासाठी घेतलेले हे दोन निर्णय, ते सुद्धा 2.5 वर्ष Uddhav Thackeray आंनी घेतलेले नव्हते. महाराष्ट्रासाठी केलेलं हे कामही सरकार पडायला आल्यावर केलेलं आहे. आणि फक्त Uddhav Thackeray आंचं नाही आहे मुद्दा हा मी संपूर्ण शिवसेनेसाठी म्हणतोय. जोपर्यंत बाळासाहेब ठाकरेंच्या हातात या पक्षाची धुरा होती तेव्हा सामान्य मराठी विद्यार्थ्यांना किंवा युवा वर्गाला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी Shiv Sena काम करायची. रोजगाराचे मेळे त्यावेळी शिवसेनेद्वारे आयोजित केले जायचे. त्या दरम्यान अनेक लोकांना नोकऱ्या या उपलब्ध करून दिल्या जायच्या. पण त्यानंतर काय झालं त्या सगळ्याच योजनांचं? Shiv Sena आज काय करते? तो शिंदे गट असेल किंवा उबाठा गट असेल, कारण मनोहर जोशी मुख्यमंत्री असतानाही मला एकही काम आठवणीत नाही आहे की मराठी भाषेसाठी या लोकांनी केलेलं असेल. स्वतः बाळासाहेब ठाकरेंचे शब्द आहेत की नितीन गडकरी या एक व्यक्तीला सोडलं तर इतर कुठल्याही व्यक्तीने, कुठल्याही मंत्रीचं काम हे सांगण्याजोगं नाही आहे. हेच रियालिटी आहे शिवसेनेची. आणि आज तुम्ही हिंदी शिकवण्यासाठी म्हणताय की उत्तर भारतीयांची जी कल्चर संस्कृती लादण्याचं काम devendra fadnavis करताय. या भारताला एक ठेवण्यासाठी हिंदी भाषा गरजेची आहे. आणि माझं स्पष्ट मत जर सांगायचं म्हटलं तर हिंदी भाषेला सुद्धा मी पूर्णतः भारतीय भाषा मान्य करायला तयार नाही आहे. पण आजची जर रियालिटी आपण जर पाहिली तर हिंदी भाषा ही बहुतांश लोकांना कळते, समजते, लिहिता वाचता येते. आणि महाराष्ट्रातही मराठी व्यतिरिक्त दुसरी भाषा जर लोकांना येत असेल तर ती हिंदीच आहे. इंग्रजी सर्व लोकांना येत नाही आहे. आणि जर तुम्ही हे म्हणत असाल की पहिलीपासून हिंदी शिकवली तर उत्तर भारतीयांची संस्कृती मराठी मुलांच्या मनात येईल, तर इंग्रजी भाषा ही अनेक वर्षांपासून मराठी मुलांना शिकवली जातच आहे.
तर इतक्या वर्षांपासून इंग्रजी कल्चर किंवा पाश्चात्य संस्कृती ही आपल्या मराठी मुलांच्या मनावर काहीही परिणाम का करू शकलेली नाहीये? फक्त जिथे जिथे शहरीकरण झालंय तिथेच पाश्चात्य संस्कृतीने आपली जागा केली आहे. बाकी तुम्ही आजही गावात जाऊन जर पाहाल, जिथे इंग्रजी शिकवली जाते तिथे इंग्रजीचं काहीच प्रभाव नाहीये. तशाच प्रकारे हिंदी ही फक्त शिकण्यासाठी किंवा व्यवहारात वापरली जाणारी एक भाषा आहे. ती शिकवल्यानंतर काहीतरी चमत्कार होईल आणि महाराष्ट्र हे राज्य राहणारच नाही, हा ढोंग फक्त राजनैतिक आहे आणि हेच रचण्याचं काम हे ठाकरे बंधू करतायत. फक्त एवढंच मत मला तुमच्यासमोर ठेवायचं आहे. मागच्या एक आठवड्यापासून हे ढोंग मी पाहतोय आणि याविषयी बोलण्याविषयी मी प्रयत्न करत होतो आणि त्याचाच एक प्रामाणिक प्रयत्न मी या व्हिडिओमधून केला आहे, ज्याविषयी तुमचं मत तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.